नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती रत्नागिरी अवकाळी 45 क्विंटल किमान दर 4500 रुपये, कमाल दर 5000 रुपये, सर्वसाधारण दर 4800 रुपये जात आहे. नंबर 2 अद्रक पुढील बाजार समिती अकोला अवकाळी 66 क्विंटल किमान दर 1500 रुपये, कमाल दर 5100 रुपये, सर्वसाधारण दर 3900 रुपये. पुढील बाजार समिती रामटेक अवकाळी 6 क्विंटल किमान दर 4000 रुपये, कमाल दर 5000 रुपये, सर्वसाधारण दर 4500 रुपये जात आहे. हायब्रिड अद्रक पुढील बाजार समिती बारामती जळोची अवकाळी 16 क्विंटल किमान दर 1500 रुपये, कमाल दर 4500 रुपये, सर्वसाधारण दर 4000 रुपये जात आहे. लोकल अद्रक पुढील बाजार समिती मुंबई अवकाळी 1497 क्विंटल किमान दर 4000 रुपये, कमाल दर 7000.